नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाग 2 आपण पाहिलेच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हो.
गाव कोणतं तुमचं?
पनवेल ओवले.
बरं, आज कोणतं बैल घेऊन आलात, कसं काय?
आज बलमाला घेऊन आलो आहे.
बलमा आलाय मित्रांनो, ओवळेचा ना?
ओवलेगाव.
बरं बरं, आज कसं काय नियोजन असणार पायरव?
आज गंधारीचा बैल आहे, त्यासोबत पळणार.
बरं, पडले का जोडी यापूर्वी पण?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन आहे. किती वेळ गटात पळणार काय?
ते पाचव्या गटात 7 नंबर बाकी.
बरं, आज काय अपेक्षा आहे जोडीकडून?
गाडी राहणार बहुतेक फायनल.
म्हणजे विश्वास आहे एक प्रकारे.
विश्वास आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
बलमा ते पुरवले.
चालू सीझनमध्ये बरीचशी मैदान गाजवणारा सोन्या 2211 पण दाखल झाला आहे बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. आणि सर्वांचा आवडता म्हणजे पिस्टन 2211 पण आलाय बघा, चॉकलेट बॉय पिस्टन 2211. मित्रांनो, ओमकार दादा भेटलेला आहे आपल्याला. ओमकार दादा नमस्कार, काय म्हणताय, आज दोघांना पण घेऊन आलात कसं?
नमस्कार. हो, मोठं मैदान आहे आज मुंबईला पहिल्यांदाच खासदार.
मला वाटतं पहिल्यांदाच पिस्टनला आणले का या मुंबईच्या भागामध्ये का कसं काय?
पळायसाठी पहिल्यांदाच आणलंय.
बर,
आधी एक कार्यक्रम होता त्यासाठी आणला होता खाल्ल्यांना मागच्या वेळेस.
बर बर,
तो आणि त्याच्या बिंजोरला पळून गेलेला आहे, पहिल्यांदाच पळायला.
काय आलटून पालटून मैदान घेताय, पण मला वाटते पहिल्यांदाच दोघांना एकत्र आणले का काय?
हो, आज जाऊन मोठे मैदान असेल तरच दोघांनी एकत्र आणतो, नाही तर आपलं एक मैदान आज एक मैदान दुसऱ्याचं असंच करतो.
जाईल त्या मैदानात गुलाल दोन्ही पण जोडी घेते.
हो, 100%.
आज कसं काय नियोजन असणार पायरा वगैरे काय?
आज सोन्याचा पायरा आपला अर्जुन बरे आणि पिस्टन आणि वादळची गाडी पळली.
पिस्टन आणि वादळची गाडी म्हणजे मला वाटतं यापूर्वी बरेचसे गुलाल घेतले ते या गाडीने.
कायम आज हो, 3 मैदान गुलाल राहिली ती गाडी कंटिन्यू.
आणि सोन्या आणि अर्जुनची गाडी पहिल्यांदाच पळते का?
हो, सोन्या अर्जुन.
पहिल्यांदाच पळणार. चला शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच दोघं पण आज सार्थकी लावतील, म्हणजे इतक्या लांब येण्याचं म्हणावं लागेल. चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय, आज बरंच लांब आलं,
आज आलोय लांबच,
काय अपेक्षा काय दोघांकडनं? आज वेगळे वेगळे पैरे आहेत आज, आणि मला वाटतं पहिल्यांदाच मोठ्या मैदानात दोघं एकत्र आलेत.
दोन्ही पण आणले आणि मुंबईला मैदान पहिल्यांदा, म्हणजे आता हे दुसरं वर्ष आहे त्यांचं मैदान पण चांगलं होतं.
हा, फाटी मला वाटतं या फाटीवर झालेलं मैदान यापूर्वी झालं.
हो, गेल्या वर्षी झालेलं आहे फाटी मैदान.
आज काय अपेक्षा आहेत? काय
काय गुलालात राहिले त्याच्यापेक्षा.
हीच अपेक्षा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सावध लोणंदचा करंट पण दाखल झाला बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये, बरंच लांब आलाय.
बैल इथंच असतो आपला.
बर बर बर, आज कसं काय नियोजन असणार करंटचं?
आज ना बैलाचं नियोजन.
हे नाव काय?
ह्यो नाशिकचा बैल आहे.
नाशिकचं नाव काय ह्याचं पहिलंच?
बैलाचं नाव काय?
बर, तर नाशिकचा मौजा पण आला बघा या खासदार केसरी मुंबईच्या मैदानामध्ये. आज करंट आणि मौजेची जोडी पळणार आहे. पहिल्यांदाच पळणार आहे?
पहिल्यांदाच
पहिल्यांदाच. बर बर. काय अपेक्षा आहे आज जोडीकडून काय?
तर बघूया देवाच्या कृपेने काय होईल ते.
दोन्ही पण एकाच मापाची बैल आहेत आणि नक्कीच आज काहीतरी
नियोजन आपल्या ड्रायव्हर आहे, नियोजन यांनी केलंय, विकास ड्रायव्हर नाशिक त्यांनी केलंय.
बर बर बर.
बघूया आता काय होईल. गाडी तर चांगली म्हणजे बैल पळत आहे, आता देवाची कृपा.
चला, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
गाव आपलं वरप आणि शाडदापर.
बरं, बैलाचं नाव काय?
तो भुते आहे, तो रुद्र आहे, अंध ठीक आहे.
बर, घरचीच आहेत का बैल?
ही घरची आहे आणि हे पण घरचंच आहे, म्हणजे आपले मित्र आहे जवळचे.
बर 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 बर. आज कसं काय पायरा वगैरे कसं असणार काय?
ही घरची पळणार आहे, त्याला तो आहे रुद्र आहे.
हां, बर बर. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, गाव कोणतं जातं तुमचं? बरं, आज कोणता बैल आणलाय कसं काय? मित्रांनो, गाणन करसुंडीचा बब्या पण आलाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असणार बाब्याचं काय? चांगला पायरा आहे, चेहऱ्यावरनं तर दिसते. बर बर. मला वाटतंय पहिल्यांदाच या भागात आलाय का कसं? पहिल्यांदाच. बर बर. बरीचशी मैदान गाजवते आत्ता सध्या. किती गुलाल झाले आत्ता चालू सीझनला? मग जाईल त्या मैदानात गुलाल घेतोयस. बर बर. आज काय अपेक्षा आहे मग?
आज काय करायचं, एकच करायचा.
एकच कराय. मित्रांनो, ह्याला म्हणतात कॉन्फिडन्स. चला, शुभेच्छा तुम्हाला. काय नियोजन कसं असणार काय?
नियोजन आहे, रान बी चांगला आहे पळायला, पल्ला बी चांगला आहे पळायला.
हां, जरा सांगा बरं प्रेक्षकांना कोण पळणार आहे परत एकदा.
बाकासूर.
बकासूर पळणार आहे. बकासूर आणि मित्रांनो घाणंद करसोंडीचा बाब्या पळणार आहे आज. पहिल्यांदा जोडी पळते
हो, नाही पळले ह्याच्या अगोदर एकदा पळलेली.
या यादी पळले. बर बर बर. आज काय म्हणजे काय जोडीकडून बरेचशा अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय, एकच करून जायचं.
एकच करून जायचे. आणि फ्रेश दिसते दोन्ही पण बैल, फ्रेश दिसतात. मला वाटतं बरेच गॅप नंतर काढलेलं असं.
हो हो.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सर्वांची लाडके ड्रायव्हर म्हणजे बारीक ड्रायव्हर भेटलेले आहेत. वेगळाच कॉन्फिडन्स असतो यांचा.
होय.
आज कसं काय, कुठल्या गाडीवर आहे आज?
आज बघाय, आज बघाय बैल घेऊन आली की बघाय.
हा, बघायला बाब्या आणलाय का? बर, काय आज पायरा दणका केलाय राव तुम्ही.
हो होय.
हा,
आता मुंबईला आज पहिल्यांदा म्हणलं पाहिजे मोठं नियोजन करावं.
काय सांगाल जोडीबद्दल, काय सांगाल?
गाडी याच्या आधी बी पळाली, गाडी याच्या आधी बी एक नंबर केलाय.
हा, बकासूर आणि बाब्या पळणार आहेत आज आणि प्रेक्षकांचे म्हणजे मनातील जोडी पळणार आहे.
होय, गाडी पळाली याच्या आधी पेडगावला एक नंबर केलेला आहे.
बर बर. हा,
तीच गाडी आहे.
काय मुंबईमध्ये आल्यावर काय फॅन्स वगैरे बरेचसे भेटत असतील काय?
होय, बरं वाटतं लय दिवसात आल्यानंतर.
हा, मला वाटतं बरेच दिवसांनी मैदानात दिसला तुम्ही आणि मुंबईला बरेच दिवसानंतर आलाय असं वाटते.
मुंबईला मी हो आता बिनजोड पहिलं चालाय तेव्हा येत होतो, आता बंद माझ्या आता घाटावर मैदान आपली चालू जायची, त्यामुळे येणं होत नाही, त्यामुळे आता लय दिवसात आलो आज.
बरोबर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच चांगली आज जोडी आज पळेल आणि प्रेक्षकांचे सर्व इच्छा पूर्ण करेल असंच म्हणावं.
हो, धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, हे होते बारीक ड्रायव्हर. मित्रांनो, बालगावचा बादल पण आलाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन वगैरे काय असणार काय?
आम्ही कराडपासून आलो तिकडं मासोली.
बर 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 बर
बादल आपला पहिला तिकडचा, तिकडं सनी शेटला आपण दिलाय बादल.
बर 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 बर. कसं वाटतंय, फाटी वगैरे पाहिली की नाही?
फाटी एक नंबर आहे.
हां,
नियोजन मैदानचा जो एक नंबर आहे.
आज काय अपेक्षा काय बादलकडून?
बघूया आता, नियोजन केलंय चांगलं.
बर
दुसऱ्या गटातच आहे.
बर बर, सुरुवातीलाच आहे म्हणजे.
हो, 3 नंबर फाटीला.
चल, शुभेच्छा तुम्हाला.
चल.